सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. राज्यातील जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदलीची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. या बदली प्रक्रियेमध्ये आपल्याला सर्वांना माहीत आहे, शिक्षकांचे संवर्ग केलेले आहे. त्यामध्ये विशेष संवर्ग भाग 1 शिक्षक असतील किंवा विशेष संवर्ग भाग 2 असतील किंवा इतर शिक्षक असतील. त्याचप्रमाणे शाळाचे देखील दोन भाग केल्याचे दिसून येतं आपल्याला की अवघड क्षेत्रातील शाळा आणि सोप्या क्षेत्रातील शाळा. तर नक्की अवघड क्षेत्रातील शाळा कोणत्या असतात, त्यासाठीचे निकष कोणते असणार आहेत, याबाबतची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, जिल्हा परिषद शिक्षकाच्या जिल्हा अंतर्गत बदल्यांसाठी सुधारित धोरण दिनांक 18 जून 2024 रोजी जाहीर केलेलं आहे महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाने. आणि त्यानुसार अवघड क्षेत्रातील शाळा म्हणून कोणत्या शाळाची गणना केली जाणार आहे याबाबत काही निकष दिलेले आहेत. तर ते निकष आता आपण समजून घेऊया. पहा, या शासन निर्णयाच्या परिशिष्ट भाग 1 मध्ये अवघड क्षेत्रातील शाळांचे निकष दिलेले आहेत, ते आता आपण समजून घेऊया. पहिला निकष आहे नक्षलग्रस्त किंवा पेसा गाव क्षेत्रात असणाऱ्या शाळा ह्या अवघड क्षेत्रातील शाळा म्हणून गणल्या जाणार आहेत. त्यानंतर पुढील निकष आहे निकष क्रमांक 2, वार्षिक सरासरी पर्जन्यमान 2000 मिलीमीटरपेक्षा जास्त किंवा नैसर्गिक आपत्तीने सातत्याने संपर्क तुटणारे गाव. पहा, ज्या गावामध्ये 2000 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडतो किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे अशा गावांचा संपर्क नेहमी तुटत असतो, अशा गावातील शाळांना देखील अवघड क्षेत्रातील शाळा म्हणून गणलं जाणार आहे. त्यासाठी मात्र महसूल विभागाची माहिती या ठिकाणी ग्राह्य धरली जाणार आहे. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे हिंस्र वन्य प्राण्यांचा उपद्रव असलेल्या जंगलव्याप्त प्रदेश. आणि त्यासाठी देखील संबंधित उपवनरक्षक यांच्या अहवालानुसार ज्या गावांना हिंस्र वन्य प्राण्याचा उपद्रव किंवा त्रास होतो अशा जंगलव्याप्त प्रदेशातील शाळांचा देखील अवघड क्षेत्रातील शाळा म्हणून या ठिकाणी गणना केली जाणार आहे. त्यानंतर पुढील मुद्दा आहे मुद्दा क्रमांक 4, वाहतुकीच्या सुविधांचा अभाव असणारे गाव तसेच वाहतूक योग्य रस्त्यांचा अभाव, रस्त्याने न जोडलेल्या शाळा, यामध्ये बस, रेल्वे व इतर सार्वजनिक वाहतूक. कोणत्या गावाचा समावेश होणार आहे? तर ज्या गावामध्ये वाहतूक सुविधाचा अभाव आहे असे गाव किंवा वाहतुकीसाठी योग्य रस्त्याचा अभाव असणाऱ्या गाव किंवा रस्त्याने न जोडलेल्या शाळांचा या ठिकाणी समावेश होणार आहे. त्यानंतर पुढील पाचवा मुद्दा आहे संवाद छायाचा प्रदेश म्हणजेच कम्युनिकेशन शॅडो एरिया. यामध्ये पहा, संबंधित महाप्रबंधक BSNL यांच्या अहवालानुसार तर या ठिकाणी पहा, ज्या गावामध्ये म्हणजे नेटवर्क नाही त्या गावातील शाळांचा देखील अवघड क्षेत्रातील शाळा म्हणून समावेश होणार आहे. पण यामध्ये एक बदल केल्याचं आपल्याला दिसून येतं आहे. पूर्वी फक्त BSNL किंवा महाप्रबंधक यांचाच अहवाल ग्राह्य धरला जात होतो, पण आता यामध्ये इतर ज्या आपल्या कम्युनिकेशन कंपनी आहेत किंवा मोबाईल कंपनी आहेत, त्यामध्ये असेल जिओ असेल, त्यानंतर वोडाफोन असेल, आयडिया असेल किंवा एअरटेल असेल, तर अशा कंपन्यांचा देखील त्या गावामध्ये रेंज आहे का नाही ही पाहिली जाणार आहे आणि त्यानुसार त्या गावातील शाळांचा देखील अवघड क्षेत्राच्या शाळेमध्ये समावेश केला जाणार आहे. त्यानंतर पुढील सहावा मुद्दा आहे डोंगरी भाग प्रदेश. तर नियोजन विभागाच्या शासन निर्णयानुसार जे डोंगरी भाग आहे अशा गावातील शाळांचा देखील अवघड क्षेत्राच्या शाळेमध्ये काय होणार आहे, समावेश होणार आहे.
पुढील सातवा मुद्दा आहे, राष्ट्रीय राज्य महामार्गापासून 10 किमीपेक्षा जास्त दूर. राष्ट्रीय राज्य महामार्ग असेल तर त्यापासून जर 10 किलोमीटरपेक्षा जास्त दूर एखादी शाळा असेल तर अशा शाळांचा देखील अवघड क्षेत्रातील शाळा म्हणून काय केला जाणार आहे? समावेश केला जाणार आहे. आठवा मुद्दा, उपरोक्त नमूद अनुक्रमांक 1 ते 7 येथील निकषाबाबत खालील नमूद समितीला जिल्ह्याची भौगोलिक व स्थानिक परिस्थिती विचारात घेऊन बदल करण्याचे अधिकार राहतील. सदर समितीने मान्यता दिल्यानुसार 3 अटीची पूर्तता करणे आवश्यक आहे. तर वरील 1 ते 7 जे काही निकष दिलेले आहेत या निकषामध्ये जिल्ह्यातील भौगोलिक व स्थानिक परिस्थितीचा विचार करून काही बदल करण्याचे अधिकार समितीला दिलेले आहेत. सदर समितीने मान्यता दिल्यानुसार 3 अटीची पूर्तता करणे मात्र आवश्यक आहे. पुढे पहा, वरील प्रमाणे अवघड क्षेत्र ठरविण्यासाठी खालील समिती गठीत करण्यात येत आहे. सदर समितीने अवघड क्षेत्राचे दर 3 वर्षांनी म्हणजेच मार्च महिन्यात पुनरावलोकन करायचे आहे. या समितीमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी हे अध्यक्ष असणार आहेत. त्याचबरोबर उपजिल्हाधिकारी निवडणूक हे सदस्य असणार आहेत. कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद बांधकाम विभाग हे सदस्य असतील. कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग हे सदस्य असणार आहेत. विभाग नियंत्रक महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ हे देखील सदस्य आहेत आणि शिक्षण अधिकारी प्राथमिक हे काय असणार आहेत? सदस्य सचिव असणार आहेत. अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये अवघड क्षेत्रातील शाळा कोणत्या, त्यासाठीचे कोणते निकष असणार आहेत याबाबतची संपूर्ण माहिती पाहिली. तसेच अवघड क्षेत्रातील शाळा जिल्ह्यातील भौगोलिक व स्थानिक परिस्थिती विचारात घेऊन त्यामध्ये बदल करण्याचे अधिकार ज्या समितीला दिलेले आहे ती समितीची देखील आपण माहिती थोडक्यात पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन अपडेटसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.